जय हिंद. जनता न्यूज बीड या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्यासोबत एक डोंगर माळावर 2 कोंबड्यापासून सुरुवात केलेला एक युवा विद्यार्थी, आज जवळपास 100 प्लस कोंबड्या आहेत आणि त्यांच्या ह्या प्युअर गावरान कोंबड्या या पूर्ण माळावर कुठलंही संरक्षण नसताना एकदम फिरून खात असतात. त्यांची आज माहिती आपण जाणून घेणार आहोत. आणि इतकी प्रचंड मागणी आहे की त्यांना कोंबड्या म्हणजे पुरत नाहीत, इतके कस्टमर त्यांना मागतात आणि त्यांनी स्वतः कोंबड्यांची इथं निर्मिती केलेली आहे अंड्यापासून. सर, या चॅनलमध्ये स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार.
तर प्रेक्षकांना आपलं नाव आणि पत्ता सांगा. तुमचं नाव सांगा.
सुनील कदम,
आणि गाव?
गाव मांडोजाळी, जिल्हा बीड.
तालुका जिल्हा? तालुका जिल्हा बीड.
बीड बीड.
ठीक आहे सर. तर सर, आपण किती दिवसांना हा व्यवसाय करतात?
7 ते 8 वर्ष झाले मी करतोय, पण छोटाच होता, आता वाढविलाय.
7 ते 8 वर्ष. हां, बरं बरं. सुरुवातीला किती कोंबड्या होत्या आपल्याकडे?
2 कोंबड्या होत्या लॉकडाऊन मध्ये, 2च आणल्या होत्या, अंड्यावरती बसविल्या, त्याच्यानंतर सुरुवात वाढवीत गेलो.
हां हां. हम्म हम्म. बर, तर हे आपल्याकडे आता प्युअर गावरान जातीच्या कोंबड्या आहेत.
हा, प्युअर गावरान गावठी.
बर बर, ठीक आहे. तर आपण जवळ येऊन पाहू शकतात, ही इथं कोंबडी आहे आणि आता नुकतेच त्यांना पिल्ले दिले तिला. काढा बरं एकदा, सरळ धरा मोबाईल. हा, हे बघा, आता जवळपास 4 पिल्ले आलेले आहेत. किती दिवसांना बसतील ते सर?
ही आता बसविलेली 18-19 दिवस झाले, आता 2 दिवसात निघून जातील पिल्ले समजा.
2 दिवसात सगळं निघतील.
हा, 2 दिवसात.
आणि ते चोचीनं ते फोडलेले त्याच्यात सुद्धा निघायला लागलेले आहेत.
हा, त्याच्यात बी निघालेले आतमध्ये समजा.
ठीक आहे. आणि आता ह्यांना हे करायचं काम आहे का, ह्यांना पाणी चारा?
पाणी जरा गुळ पाणी करायचं आता, उद्या उद्या द्यायचं त्यांना.
हा हा हा. बर बर. आणि हा, आणि बघू शकतात की अशा किती बसवलेल्या आहेत कोंबड्या.
अशा 5 आहेत मध्ये, असे 3
तर आता मधल्या बाजूना आपण बघू शकतात की कशा पद्धतीने छोटस शेड केलेलं आहे या ठिकाणी.
3 ते 4 आहेत.
हे बघा, इथं हे अंडे दिलेले आहेत का?
हा, अंडे दिले.
हे बघा या ठिकाणी, या की मध्ये त्यांना येऊ द्या. हो काही अंडे दिलेले आहेत. आणि तिकडच्या बाजूला किती बसवलेले आहेत कोंबड्या?
तिकडे झालं तिथे पिल्ले निघले का?
हा, 1 2 तिकडं 3 आणि ह्याच्यात अंडे दिलेले.
1 2 2 बसले आणि ते तीनच हा, अंडे दिले हे समजा.
तर हा बर, बघा असे किती अंडे निघतात सर दररोज?
तिथे अंडे दिले. अंडे माझ्यापाशी 20, 25, 30 निघतात.
दररोजचे?
हो.
बर. हे बघा, छोट्याशा शेड मध्ये यांनी किती संख्या बसवलेली आहे.
हे अंडे
आणि हे जवळपास एक 6 फुटाचंच शेड आहे, 6-7, आणि रुंदी पण जास्त नाही, 8 बाय 8च आहे.
8 बाय 8 आहे. 8 बाय 8.
आणि हे त्यांना बांबू बसवलेले तर बसण्यासाठी संध्याकाळी, आणि छोटी जाळी करून मध्ये एक पार्टिशन केले.
हा, तिथं आधी मी फळे लावल्या होत्या, पण फळ्यानंतर ते काय मला व्यवस्थित वाटत नाही, विष्ठा जास्त व्हायली, घाण व्हायला, त्याच्यामुळे मी बांबू लावले, कारण खाली विष्ठा सांडली तरी आपल्याला भरून घेता येते, झाडून घेता येते.
कशामुळे केलं सर पार्टिशन इकडे इकडे? हा. हम्म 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 हम्म. स्वच्छ राहते. बघा, आता 8 बाय 8चं शेड आहे आणि खूप छोटं आहे. याच्यामध्ये 1 2 असे एक 7 8 10 डबे ठेवलेले आहेत. त्याच्यात कोंबड्या पिल्ले देण्यासाठी आणि अंडे देण्यासाठी हे केलेले आहेत. तर आपण बाहेरच्या बाजूला येऊ की जे नवीन सुरुवातीला शेतकरी बांधव आहेत ज्यांना हा व्यवसाय करायचा आहे किंवा तरुण उद्योजक आहेत, तर बघू शकतात की किती कमी खर्चात ह्यांनी हा शेड उभा केला. सर, किती खर्च आला शेडला?
शेडला माझ्या दर 20-22 हजार रुपये आलता.
हा, 20-22 हजार रुपये खर्च आला आणि प्युअर लोखंडी जाळीचं तुम्ही बनवून घेतलेलं आहे मजबूत, आणि त्याच्या उन्हासाठी ते ग्रीन नेट मारलेलं आहे.
हा, लोखंड, हा लोखंड मजबूत ग्रीन नेट. हा, कारण की वारा ते लागू नये त्याच्यामुळं.
तर एकदा त्यांना चारा टाका आणि टोटल किती आहेत बघा बरं पक्षी सगळे. तिकडे काही पिल्लं बसलेले इथं. तर इकडच्या बाजूला बघू शकतात आपण की ह्या माळ रान आहे पूर्ण आणि मामानं सांगितल्याप्रमाणे त्या लिंबाच्या झाडाच्या पलीकडे सुद्धा ह्या कोंबड्या जातात आणि काही सावलीला सुद्धा इथं पिल्लं बसलेले आहेत.
या
तर पूर्ण हा डोंगर भाग आहे, इथं वास येत नाही किंवा विष्ठा पूर्ण नष्ट होऊन जाते ह्या मातीमध्ये आणि सगळं स्वच्छ आहे. या ठिकाणी बघू शकतात की बघा हे जे कोंबडी पालन आहे आणि प्युअर गावठी किंवा गावरान कोंबडी पालन हे शेतीला जोड व्यवसाय म्हणून सर्वात चांगला आहे. जुन्या काळापासून लोक हा व्यवसाय करतात आणि आजचे तरुण विद्यार्थी सुद्धा याच्याकडे लक्ष देऊन काम करत आहेत. कारण की नोकरीची संधी जरी उपलब्ध नाही झाली तरी आपण आपल्या हक्काचा एक मालक बनता आलं पाहिजे. दुसऱ्याचा नोकर होण्यापेक्षा स्वतःचा मालक कधीही बरा. तर बघा तिकडच्या बाजूला सुद्धा काही कोंबड्या गेलेल्या आहेत आणि सगळ्या प्युअर गावरान ह्या कोंबड्या आहेत. त्याच्यामध्ये कोंबडी बसवताना त्या डब्यामध्ये फक्त माती ठेवलेली आहे आणि दिवसा 1 ते 2 वेळेस त्याला खायला सोडतात आणि फळी झाकतात. या ठिकाणी पाण्याची आहे व्यवस्था केलेली आणि खायला त्यांनी हे विविध तांदूळ, ज्वारी आणि मिक्स केलेलं धान्य टाकलेलं आहे. तर हे सुनील कदम सर मागच्या 7-8 वर्षापासून हे व्यवसाय करतात. अंडी बसून सगळे पिल्ल हे सगळं नियोजन ते उत्कृष्टरित्या बघत असतात. तर आता यांचा एकदा रेट बद्दल थोडक्यात माहिती सांगा या इकडं,
रेट कोंबडा
की समजा आता हे जे पिल्ल आहेत किंवा कोंबडी आहे तर किती दिवसाची कोंबडी आहे किंवा कितीला जातात ते, त्यांचा काय रेट असतो?
कोंबडीचा आपले 6 महिन्यानंतर, 6 महिन्यानंतर 500 550 रुपयापर्यंत जाते, 600 रुपयापर्यंत.
हम्म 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 आणि मग असे म्हणणार की मोठी असेल तर 700 पर्यंत सुद्धा जाते आणि कोंबडा 6 महिन्याचा असेल तर
हा, जाते जाते. 6 महिन्यात असला ते 700-800 रुपयाच्या रेंजने जातो कायमचा.
700-800 आणि मग हा 1000-1200.
एक वर्षाचा जर असेल तर 1000-1200 रुपये जाते, 1000
मामा तेच म्हणले की ते कोंबडे जे आहेत ते 1000-1200 पर्यंत जाऊ शकतात.
रुपयापर्यंत जातात. हा
तर आपल्याला आता हे सरासरी एक आर्थिक व्यवसाय म्हणा किंवा पैशाचा व्यवसाय उद्योग म्हणून आपण याच्याकडे बघत आहात, तर परवडतंय का तुम्हाला हे?
हा, परवडतं. हो हो, 100%.
हा, किती वेळ देतात दिवसाचा याला?
दिवसाला 1-2 तास देतो मी.
1-2 तास.
हा,
मग बाकीचे जे समजा शेतकरी बांधव आहेत किंवा तरुण मित्र आहेत त्यांना हा व्यवसाय करायला जमल का?
काहीच अडचण नाही, एकदम काय अडचण नाही.
हा, किती शेड किंवा जागा किती लागते याला? छोटीशी लागते का जास्त लागते?
छोटी थोडी जागा बी जास्त पाहिजे, फ्री वातावरण पाहिजे, मोकळं वातावरण पाहिजे गावरान कोंबडीला.
मोकळं वातावरण पाहिजे का?
प्युअर गावठी, कारण की फ्री रेंज मध्येच केले चांगले राहते.
गावरान कोंबडीला बंदिस्त करण्यापेक्षा फ्री रेंज मध्ये केले. आणि आपण सांगितलं की तुम्ही बऱ्याच ठिकाणी हे कोंबडी ते बसवण्यासाठी किंवा मार्गदर्शन लोकांना करत असतात.
हा हो, मी करतो संध्याकाळी.
हा, ठीक आहे. आता सरांचा इथं नंबर एकदा सांगा लोकांना, जेणेकरून तुमच्या कोंबड्याबद्दल मार्गदर्शन किंवा माहिती घ्यायचं आहे, सांगा नंबर.
8999 46 53 42.
89 99 46 53 42.
हो.
तर बघा हे सरांकडे आता एकूण टोटल किती संख्या म्हणला सर?
सर 100 आहे माझ्याकडे समजे प्युअर गावठी.
100 आहे. हा, आणि असे पिल्ल वगैरे जर विकायचे म्हणलं तर हे पिल्लू किती दिवसाचं हे काळे?
आता तशी पिल्ल्याला ती मागणी आली तिथं जागेवर मी 250 रुपयाला मागितली, पण मी दिली नाही, कारण ते 3 महिन्याचे पिल्लू आहे.
हा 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 हा.
आता अजून 3 महिने सांभाळले की अंड्यावरती येतात ते. हा
तर बघा 3 महिन्याचं 2.5 महिन्याचं पिल्लू जवळपास त्यांनी 250 रुपयाला सांगितलं होतं.
हा
तर पिल्ल सुद्धा विकले तर तुम्हाला परवडू शकतंय.
हो, पिल्ले बी. हो
आता ज्या शेतकरी बांधवाकडे एक जवळच गोठा आहे म्हशीचा, गाईचा आणि ते शेतामध्ये केलं तर त्यांना आर्थिक फायदा होऊ शकतोय.
हो, होऊ शकतो.
आणि जवळच माळव्याची वगैरे शेती असली तर त्यांना चारा पण निर्माण होतोय.
काढते ना आता माळव्याची शेती ते का आता आमच्या शेजारी पाजारी येतं, हे येतं सध्या भाऊ, ते असे आमचे माणसं येतं गेलं रानावानात तर आपण आणतो त्यांना, त्यांच्यापेक्षा वेस्टेज माल पडला असला मग आपण घेऊन येतो कोंबड्यांना इथं.
हम्म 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 हम्म. मगाशी तुम्ही सांगितलं की हे पावसाळ्यात गवत सुद्धा खातात आणि सगळ्या पडकामध्ये फिरतात, सगळ्या पडकामध्ये.
हा हा, इकडे समजेकडे फिरतात या वातावरणात समजे हे आपलंच आहे समजा आता.
ठीक. हा. हम्म हम्म. आता इकडच्या बाजूला बघा प्रेक्षक बांधवांनो की आम्ही जवळपास 1 किलोमीटर अंतरावर मोटरसायकल सोडलेली आहे आणि रस्ता नाही, त्यामुळं त्यांनी सांगितलं की ज्वारी असेल किंवा कुठलंही पीक निघालं तर ते डोक्यावर घेऊन जावं लागतंय.
सोडलेली हो, डोक्या घेऊन जा
आणि येताना इतका दम लागला की जवळपास एका दिवसाचा व्यायाम झाल्यासारखं झाला, इतकं म्हणजे चलत यावं लागतं आणि प्रत्येक गोष्ट खांद्यावर घेऊन जावं लागते. आणि अशा सांगतात अशा 2-4 चक्रा होतात.
हो
इकडे बघू शकतात, इकडे एक कोप आहे, या ठिकाणी एक कोप आहे छोटीशी, ज्याला गोठा म्हणता येईल किंवा आराम करण्याची जागा, आणि इकडे एक गोठा आहे.
हा, आराम
तर असं हा डोंगर भागात हा विद्यार्थी किंवा हा तरुण उद्योजक शेती करू शकतोय, व्यवसाय करू शकतोय आणि प्रत्येक गोष्ट डोक्यावर घेऊन जाते. इथे टू व्हीलर येत नाही ना काही नाही, पण आपण आपल्या बाजूला राज्यमार्ग आहे, मोठ्या एसटी येतात, बस येतात, तर अशा ठिकाणी आपण नक्कीच व्यवसाय करू शकतो.
काय नाही करू शकतो.
तर हार न मानता, तर आता ह्याच्यामध्ये एक सर्वात महत्त्वाचा गोष्ट आहे की जे तुम्ही सांगितलं शिक्षण तुमचं फर्स्ट इयर झालेलं चालू आहे, तर बरेच विद्यार्थी शिकलेले म्हणतात की व्यवसाय नाही करायचा, शेती नाही करायची, कोंबडी पालन गाय पालन करायचं नाही.
आता माझं एक म्हणणं आहे, व्यवसायाबद्दल एक म्हणणं आहे की समजे जर नोकरी आता समजे 1 लाख जागा आहे समज, आणि 1 लाख पोरं 2 लाख पोरं उतरते, समजेच नोकरी लागू शकते नाहीत ना लागू शकत.
हम्म हम्म हा हम्म हम्म. नाही ना, बरोबर आहे, नाही लागू शकत.
मग बाकीचे माझं म्हणणं आहे की बाकीचे कोणता बी उद्योग केला पाहिजे, कोणता ना कोणता ज्याच्या आपोआपल्या मर्जीने राहील असा उद्योग केला पाहिजे.
उद्योग केला पाहिजे. हम्म. हा हा. हम्म.
आता एक जण लाख जागा आहेत म्हणजे लाख समजेच लागू शकत नाहीत ना,
हो, 1 लाख उरते 2 लाख समजा विद्यार्थी असले तर एक निम्मे विद्यार्थी तर तसेच राहतात, त्यांना व्यवसाय केला पाहिजे.
कारण तशीच राहते. मग त्यांनी काहीतरी उद्योग केला पाहिजे.
हम्म. आणि आपल्याकडे शेती तर आहेच, मग शेतीला हा पूरक व्यवसाय किंवा जोडधंदा म्हणून सगळीकडेच ह्याला मागणी जास्त आहे.
मागणी जास्त आहे, भरपूर मागणी याला.
हा, आता तुम्ही मगाशी सांगितलं की कस्टमर एवढे आहेत की तुम्ही त्यांना म्हणजे कोंबड्या देऊ शकत नाही.
मी नाही देऊ शकत नाही.
हा, तुम्ही जसं काल सांगितलं की एक जणाला 300 कोंबड्या पाहिजे होत्या. हा.
300-200 कोंबड्या नेहमी फोन येतात, अंडे पाहिजेत.
हम्म. हा.
आता लातूरवाले का माणूस आहे, त्यांना 2500 8 दिवसाला अंडे पुरवे म्हणला, 2500 अंडे पुरवे.
हम्म. 2500 रुपये. हा.
पण म्हणलं माझ्यापाशी नाही, तिथं काय जीव आणतात म्हणलं हा गावरान द्यायची म्हणलं नाही.
<laughs> कुठं कुठं हा. हा. हा बरं.
400-500 तरी देऊ शकत होता ना तुम्ही.
हा,
हा हा.
हजार हजार अंडे देत होता.
आणि किती रुपयाला एक विकते इकडं अंडा?
अंडा आमच्याकडे 15 रुपयाला एक अंडा आहे तिथे.
15 रुपयाला. बघा, बरेच शेतकरी म्हणतात 8 रुपयाला 10 रुपयाला विकते, पण ते बंद झालंय आता.
15 रुपयाला ते बंद झालं.
आता सगळीकडे 15 रुपयाला प्युअर गावरान अंडा आहे.
अंडा हा गावरान अंडे.
गावरान 15ला
आता यांना चारा म्हणून काय काय टाकतात तुम्ही?
चारा म्हणून गावात आपल्या रानात पात्री पात्री गवत घास, घास तर नाहीच पण गवत बिवत मेथी घास टाकतो.
हम्म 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 गवत. हम्म हम्म
आणि पण कडधान्य आपल्या 7-8 मिक्स आहे कडधान्य ते टाकतो.
कडधान्य जे आहे ते. बर, आता सर्वात महत्वाचं म्हणजे ह्यांना कोणता रोग येते आणि काय रोगाबद्दल काही मर वगैरे येते का?
नाही नाही.
सहसा डोंगरात तर रोग येत नाही, पण लसीकरण आपले लासोटा, गंबोरा, कुस्टर हे डोस करावंच लागते.
हम्म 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 कसं करायचं ते म्हणजे कोणत्या वेळेस लहानपणापासून?
आता लहानपणीपासून पहिल्या दिवशी आणि 2 दिवसानंतर गुळपाणी, त्याच्यानंतर आपली पुडी बघा ती
हम्म जे समजा पावडर वगैरे आहे ते.
पावडर आहे आहे माहिती आहे ना ती लक्षात.
हा हम्म बरं, ठीक आहे. औषध ते टाकावं लागते 15 दिवसाला.
हा
किती किती दिवसाचे डोस असतात
डोस एका महिन्यात पूर्ण होऊन जातात समजे.
एका महिन्यात? म्हणजे 2 दिवसाला एक आणि नंतर
एक 7 दिवसाला, एक 7 दिवसाला, एक 15 दिवसाला, एक 30 दिवसानंतर द्यायचा.
7 दिवसाला. हा, पाण्याच्या माध्यमातून द्यावं लागते तर.
पाण्याच्या नाही नाही, डोळ्याच्या माध्यमातून कोणी नाकात देतात, कोणी डोळ्यात देतात.
हा
लासोटा हा देणं आवश्यक आहे.
आवश्यकच आहे. असं म्हणतात की गावरान कोंबड्याला द्यायची गरज नाही.
कारण की नाही नाही, कारण की 10 कोंबड्या सांभाळण्यात नाही होणार, पण 10 कोंबड्या बी आल्यानंतर समजाच मारणार, पण 1000-500 कोंबडी झाली काय हे डोस द्यावाच लागतो, लसीकरण करणंच भाग आहे, लसीकरण आवश्यक आहे,
हम्म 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 डोस द्यावाच लागतो. लसीकरण आवश्यकच आहे. मग तुम्ही जर गावरान कोंबड्यामध्ये जास्त संख्या वाढवायची असेल तर लसीकरण आवश्यकच आहे.
आवश्यक आहे.
ठीक आहे. आता हा कोंबडा किती किलोचा असू शकते?
1 किलोच्या आसपास पडेल तो, किलो किलो.
बर. हा, तर हे सगळे म्हणजे तुम्ही आता हे विकायला म्हणलं तर जवळच्या कुठल्या मार्केटला जातात?
जवळ इथं आम्हाला बीडलाच आहे, बीडलाच आहे.
बीडलाच आहे का? बर, ठीक आहे. आता याची संख्या वाढवायचं किंवा पुढं काय आहे, कसं आहे नियोजन वाढवायचं?
वाढवायचं जे काय आपलं शेड बी मारायची इथं साईडला, आता उन्हाळ्यात शेड तयार करायचं, त्याच्यामुळे ते वाट
हा बर. अंडे विक्रीला लवकर जातात का? जेवढे निघाले तेवढे समजे जातात.
समजे हो समजे फोनच यायचे, हिरबळ फोन चालू राहते अंड्यासाठी, अंड्यासाठी.
वेळभर फोन चालू राहते. आणि तुम्ही मग सांगितलं की मार्केटिंग पण याची मोबाईलवर करता आली पाहिजे आणि ते आपण विकू शकतात, करू शकतात.
हा ते बी विकू शकतो आपण, काहीच अडचण नाही
हा, म्हणजे व्यवसाय केला तर त्याची मार्केटिंग सुद्धा.
होऊ शकतो.
हा, चालतंय. मामा, कसं आहे कोंबडी पालन हे? किती दिवसानं आहे?
मस्त आहे, मस्त आहे.
टिकतील का कोंबड्या?
हो, टिकते टिकते.
हा, गावरान आहेत का प्युअर?
पिकाला काय झालं? गावावर गावावर
हा, गावरान.
बर. माळावर इकडे खायला ते बरंच फ्रेश वातावरण आहे.
सगळं. वातावरण म्हणजे एकदम डोंगर असल्यामुळं आणि पुन्हा ह्यात काय वातावरण कसं एकदम निहाळ हे असल्यामुळं
हा हा हम्म
हा, मोकळं मोकळं.
मोकळं.
आता ज्यांच्याकडे समजा म्हशी, शेळ्या, गाई वगैरे बैल आहे, तर त्यांच्या कोट्यामध्ये जिथं पाणी आहे वगैरे माळव आहे, तर अशा ठिकाणी कोंबडी पालन केलेलं बरं राहील का?
हा हा आणि ते बरं आहे ना, जर ते तुला चांगलं हा हा
हा? आता माळावर एवढं टिकू शकतंय, मग जिथं पाणी आहे, चारा आहे, खायला शेणखत वगैरे आहे, तर तिथं तर लय नंबर एक येऊ शकल.
ते बरंच राहणार आहे. नंबर एक. आणि इथं कसं आहे, जंगल आहे, जंगलामुळे
हम्म हम्म तिकडे आसपास माणूस बी दिसत नाही कोणी.
हा पाखरू सुद्धा नसतं.
हा हा हा.
रात्री आम्ही दोघंच असतो, ते मी <laughs> एक कुत्रा सुद्धा नसतं इकडं. हा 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 मोकळा मोकळा.
आणि कुठली सुरक्षा सुद्धा करायची का ना, दिवसभर मोकळे असतात म्हणला. हम्म
हा पाका तेवढं उसं थोडं पार असं प्राण्याचं हे, पण ते काय येऊन देत नाहीत, कुत्रा आहे तर.
हम्म हम्म बर बर.
हम्म.
त्यांचं लय एकदम वातावरण लय आहे.
चालतंय. या ठिकाणी
पुन्हा लिंबाचं झाड आहे, वडाचं झाड आहे.
या ठिकाणी बघा विविध पक्षी जे आहेत ते झाडाच्या बाजूला बसलेले आहेत. इथं काय आहेत?
इथं बी बसतात या झाडाच्या मध्ये बी उकरून बसतात.
हा, तेव्हा तिकडं.
आता आले ते करंजी झाडाखाली जरा वरून गार जर आली पक्षी लांबवरती कुठे गेलीत बघा इंडा त्या लिंबाखाली ते समोर
हा हा हा, कुठे? हा, तेव्हा त्या लिंबाच्या झाडाकडे सुद्धा पक्षी गेलेले आहेत आणि इथं सुद्धा काही बसलेले आहेत उकरून.
त्या आंब्याच्या झाडाखाली इथं बी मध्ये आहे जाऊन बसले.
हा, तिकडली संख्या वेगळीच आणि इकडली संख्या वेगळी. बघा कसे या ठिकाणी बसले. त्यांना काही धोका वगैरे काय नाही का?
ह्याच्यापासून काहीच नाही इथं मध्ये नाही जर आल्या वाटलं की कुत्रा आपलं सावधच असतं इथे.
हा हा, तिकडं म्हणजे 5, 6, 7, 8 कोंबड्या आहेत आणि इकडं पूर्ण मुक्त संचार असल्यामुळे एकदम स्वच्छता आहे.
हा हा हा
तर हा व्यवसाय केल्यानं एकंदरीत तुमचा म्हणजे पैशाच्या बाबतीत सुधारणा किंवा एक आर्थिक बाजू मजबूत झाली का तुमची?
हो हो,
मग आता हे पुढं हाच व्यवसाय वाढवायचा विचार आहे का?
हेच वाढवायचं आपल्याला.
ठीक आहे. तर सरांनी माहिती दिल्याबद्दल सर खूप खूप आभार. जनता न्यूज बीड या चॅनलला like, सबस्क्राईब, शेअर करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ लवकर पाहायला मिळतील. आणि अशाच आपण उद्योगाशी संबंधित, शेती संदर्भात आणि ग्रह उद्योग, नवीन नवीन उद्योगाची माहिती आपल्या तरुण बांधवासाठी, शेतकरी बांधवासाठी घेऊन येत असतो. भेटू.